तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gaonvala techei Marathi YouTube चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत की S S C C G L दोन हजार पंचवीसची जी भरती निघालेली आहे, ज्यामध्ये चौदा हजार पाचशेपेक्षा अधिक जागांवर ही भरती होणार आहे, तर त्या संदर्भातील आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत. नोटिफिकेशन संदर्भात मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, ते मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि आय बटनमध्ये लिंक देईल, तिथून तुम्ही पाहू शकता. तर आज आपण पाहणार आहोत की तुम्ही ऑनलाईनरित्या ह्या पदांकरिता अर्ज कसं करू शकता. याचा डिटेल व्हिडिओ मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला इथं दाखवेनच. तुम्ही अशा प्रकारे हा व्हिडिओ पाहून घरी बसल्या आपल्या मोबाईलच्या किंवा कम्प्युटरच्या सहाय्याने फॉर्म भरू शकता. तर कुठलाही उशीर न करता चला मग सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल की ॲप्लिकेशन हे नऊ सहा दोन हजार पंचवीसपासून स्टार्ट झालेले आहेत आणि चार सात दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला भरण्यासाठी मुदत देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात अगोदर फॉर्म भरण्यासाठी S S C dot G O V dot in या वेबसाईटवर यायचे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून तुम्ही सुद्धा येऊ शकता. याच्यावर आल्यावर तुम्हाला आता जर तुम्ही अगोदर आला असेल तर तुम्ही लॉग इन here या बटनावर क्लिक करून किंवा लॉग इन रजिस्टर या बटनावर क्लिक करून इथं रजिस्टर नंबर आणि पासवर्ड टाकून कॅप्चर कोड फिलअप करून लॉग इन करू शकता, जर याच्या अगोदर तुम्ही फॉर्म भरलेला असेल आणि हे केलेलं आहे. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच आला असेल आणि पहिल्यांदा फॉर्म भरत असाल तर तुम्हाला ओ टी आर करायचा, म्हणजे वन टाईम रजिस्ट्रेशन, ते न्यू युजर रजिस्टर नाव या बटनावर क्लिक करून करायचं आहे. तर ठीक आहे मित्रांनो, आपण जे अगोदर आलेले रजिस्टर केलेले आहेत मित्र, जे अगोदर फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठी आपण नंतर पाहूया की तुम्हाला कसं करायचं आहे, कारण रजिस्टर नाव सोबतच ते सुद्धा पुढे कवर होईल. तर आपण आता न्यू युजर रजिस्टर here या बटनावर क्लिक करून एक नवीन युजर आला फर्स्ट टाईम तर तो कसा करायचा ते मी सांगणार. वन टाईम रजिस्ट्रेशन करायचा मित्रांनो, याच्यामध्ये चार स्टेप आहेत, तुम्हाला चार स्टेप कंप्लीट करायचे आहेत. ते चार स्टेप मी तुम्हाला ऑनलाईनरित्या करून दाखवतो कसं करायचं. सगळी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा मित्रांनो. सर्वात अगोदर पर्सनल डिटेल भरायचा, त्याच्यामध्ये you have Aadhaar card याच्यावर तुम्हाला येस करायचा आणि आधार कार्ड नंबर टाकायचा आणि तोच आधार कार्ड नंबर डबल कन्फर्म म्हणून खालच्या बॉक्समध्ये टाकायचा आणि ते चेक करायचा आणि सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं. सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक क्लिक केल्यावर तुमच्या आधारला जो नंबर रजिस्टर आहे त्याच्यावर एक ओ टी पी जाईल आणि तो ओ टी पी तुम्हाला ते व्हेरीफाय करून घेईल. त्यानंतर तुमच्या दहावीच्या मार्कशीटनुसार तुम्हाला दोनदा नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर तुमच्या नावात बदल असेल तर येस करा, नाही करा, नाही. त्यानंतर तुमचा जेंडर दोन वेळेस निवडायचा आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ निवडायचा, ते सुद्धा दोन वेळेस निवडायचा आहे. त्यानंतर वडिलांचं नाव टाकायचं आहे, ते सुद्धा दोन वेळेस. त्यानंतर आईचं नाव टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला दहावीचं जे बोर्ड आहे ते निवडायचं आहे आणि ते पण सुद्धा दोन वेळेस निवडायचं आहे मित्रांनो. जो तुमचा दहावीचा बोर्ड असेल, state board, S S C board ते. त्यानंतर तुम्हाला दहावीचा रोल नंबर टाकायचा आणि तो सुद्धा डबल टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा पासिंग इयर टाकायचा, दहावी कधी पास झाला आणि ते सुद्धा दोन वेळेस. त्यानंतर तुमचा एज्युकेशन लेवल, जे जास्तीत जास्त एज्युकेशन आहे ते तुम्हाला इथं निवडायचं आहे, हायेस्ट एज्युकेशन लेवलमध्ये ते सुद्धा दोन वेळेस टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आणि ईमेल I D टाकायचा आणि व्हेरीफाय करायचा आहे तुम्हाला. मित्रांनो, मोबाईल नंबर आणि ईमेल I D टाकल्यावर तुमच्या मोबाईल नंबर आणि ईमेल I डीवर एक ओ टी पी जाईल, तो तुम्हाला ओ टी पी इथं व्हेरीफाय करून घ्यायचं आणि सेव्ह आणि नेक्स्ट या बटनावर असं क्लिक करायचं. मग अशा रीत्या तुम्ही सर्व माहिती भरून घ्यायची आणि सेव्ह आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक. असं केल्यावर तुमच्याजवळ your register number म्हणून असा एक नंबर आहे. हा नंबर तुम्हाला नोट डाऊन करायचा. तुम्हाला मेलवर किंवा एस एम एसद्वारे तर आलाच असेल. आता इथं कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचा. आता इथं मित्रांनो तुम्हाला रजिस्टर नंबर टाकायचा आहे आणि इथं तुम्हाला सर्वात अगोदर साइन इन करायचं आहे. म्हणजेच ते प्रोसेस ओ टी आरचीच आहे मित्रांनो. चार स्टेप आहेत, लक्षात घ्या. मी ओ टी आरची स्टेप सांगत आहे रजिस्ट्रेशनची. इथं रजिस्टर नंबर टाकायचा आहे, तुमच्या मोबाईलवर किंवा ईमेलवर तुम्हाला पासवर्ड आलेला आहे तो पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चर कोड फिलअप करायचा आणि साइन इन करायचं आहे. साइन इन केल्यावर तुम्हाला please set a new password. आता नवीन पासवर्ड तयार करायचा म्हणून ओल्ड पासवर्ड जो ईमेल आणि मोबाईल नंबरवर आहे तो इथं ओल्ड पासवर्डमध्ये टाकायचा आहे तुम्हाला. त्यानंतर आता तुम्हाला एक नवीन पासवर्ड तयार करायचा आहे मित्रांनो, जो की तुम्हाला भविष्यात लॉग इन करण्यासाठी कामाला येईल. तो नवीन पासवर्ड कसा तयार करायचा मित्रांनो, तो कमीत कमी आठ अक्षरांचा असायला हवा, ज्यामध्ये एक अप्पर केस आणि एक लोअर केस असायला हवं आणि काही स्पेशल कॅरेक्टरसुद्धा असायला हवं आणि नंबरसुद्धा असायला हवं. जास्तीत जास्त पंचवीस अक्षरपर्यंत तुम्ही हे पासवर्ड तयार करू शकता. तर एक एक्झाम्पलमध्ये द्यायचं असेल तर समजा pass at the rate one two three four अशा रीती तुम्ही एक एक्झाम्पलमध्ये दिलेला आहे, ते तुम्ही तुम्ही फोन केले, तोच पासवर्ड तुम्हाला कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सेक्युरिटी क्वेश्चन निवडायचा आहे, जे तुम्हाला आठवण राहील असे दोन सेक्युरिटी क्वेश्चन निवडायचे आणि त्यांचे उत्तरसुद्धा तुम्हाला लिहून ठेवायचे. ते भविष्यात समजा तुम्ही कधी पासवर्ड विसरलात तर त्यावेळेस तुम्हाला सेक्युरिटी क्वेश्चन कामाला येते. हे सर्व माहिती भरून घेतल्यावर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. सेव्ह अँड नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यावर आता तुम्हाला पुन्हा जो नवीन पासवर्ड तयार केला होता त्या पासवर्डनं तुम्हाला इथे काय रजिस्टर नंबर टाकून पासवर्ड टाकून कॅप्चर कोड फिलअप करून लॉग इन करून घ्यायचा, जो नवीन पासवर्ड टाकला होता मित्रांनो. ठीक आहे, कारण आपण पासवर्ड चेंज करा. आता इथे तुम्हाला ॲडिशनल डिटेल्स द्यायचे आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमची कॅटेगरी निवडायची आहे मित्रांनो. ठीक आहे, इथं तुम्हाला काय करायचं आहे, कॅटेगरी निवडायची. जे पण तुमची कॅटेगरी असेल E B S, E W S, S C, S T, open म्हणजेच अनरिझर्व, ते जे असेल ते तुम्ही इथं निवडून घ्यायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, आणि इथं तुम्हाला दोन वेळेस निवडायचा आहे, लक्षात घ्या मित्रांनो. प्रत्येक खूप जागी प्रत्येक गोष्ट दोन वेळेस निवडायचं आहे, तर शंभर टक्के तुम्हाला निवडणं आहे आणि जेवढे पण रेड मार्क आहेत ते भरणं कंपल्सरी आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची नॅशनॅलिटी निवडायची आहे, इंडियन सिटीजन आहात, नेपाळ, भूतान जे असेल ते तुम्ही निवडायचं आहे. त्यानंतर तुमच्या शरीरावर कोणता मार्क आहे का, विजिबल आयडेंटिफिकेशन मार्क, जसं जळलेलं किंवा मच, ते तुम्हाला टाकायचं आहे, नसेल तर याने करा. त्यानंतर पर्सनल डिसेबिलिटी आहात का, अपंग दिव्यांग आहात का, ते तुम्हाला निवडायचं आणि कोणत्या प्रकारचा आहे ते सुद्धा निवडायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला इथं परमनंट ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर परमनंट ॲड्रेसमध्ये तुमचा राज्य, जिल्हा आणि पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर परमनंट ॲड्रेसच सेम प्रेझेंट ॲड्रेस आहे का ते सांगायचं असेल तर से से येस करा आणि कॉपी होऊन जाईल, सेव्ह करून टाका. त्यानंतर आता तुम्हाला डिक्लेरेशन द्यायचं आहे. इथं डिक्लेरेशनमध्ये तुम्हाला सगळं वाचून घ्यायचं आणि I agree term and condition या बटनावर क्लिक करायचं आणि प्रिव्ह्यू ओ टी आर करायचं आहे मित्रांनो. प्रिव्ह्यू ओ टी आर करायचं, तुम्हाला सगळा फॉर्म दिसेल, काही करेक्शन असेल तर तवाच हे करून घ्यायचं, नसेल तर डिक्लेअर या बटनावर करून ओके करून टाकायचं, कारण एकदा रजिस्टर झाल्यावर चेंज होणार ना मित्रांनो. आता अशा प्रकारे तुमचा इंटरफेस येईल. आता जे मित्र याच्या अगोदर रजिस्टर केलेले आहे त्यांनी काय करायचं मित्रांनो, त्यांनी म्हणजे याच्या अगोदर हे फॉर्म भरण्याच्या अगोदर ज्यांनी रजिस्टर केलेलं आहे त्या लोकांना कसं आहे मित्रांनो, या यावेळेस आधार मॅन्डेटरी केलेलं आहे, याच्या अगोदर मॅन्डेटरी नव्हतं. तर त्या लोकांनी काय करायला पाहिजे, आता इथं साईडला तुम्हाला एक एडिट रजिस्ट्रेशन डिटेल्स नावाचा बटन दिसत असेल. ठीक आहे मित्रांनो, इथे तुम्हाला काय करायचं आहे, एडिट रजिस्ट्रेशन डिटेल्स याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यावर त्या व्यक्तीने इथं आधार कार्ड नंबर टाकून द्यायचा, ज्याने याच्या अगोदर रजिस्टर केलेला आहे, म्हणजे गेल्या वर्षी किंवा याच्या अगोदर आधार मॅन्डेटरी होण्याची. त्यानंतर सेंड ओ टी पी करायचा आणि व्हेरीफाय करून घ्यायचा. व्हेरीफाय करून सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचा मित्रांनो. ठीक आहे, अशा रीते तुम्ही करून घेऊ शकता. हे झालं नवीन युजर रजिस्ट्रेशन आणि जुने जे युजर रजिस्ट्रेशन आहे दोघांसाठी. ठीक आहे मित्रांनो, हे झालं. आता आपण तुम्ही सगळे लॉग इन केल्यावर तुमच्यासमोर अशा प्रकारचा डॅशबोर्ड आहे. आता इथून आपल्याला फॉर्म भरण्यास सुरुवात होईल. आता इथं तुम्हाला लाईव्ह एक्झाम जी होणार आहे ती तुम्हाला इथं दिसते. इथं ॲप्लिकेशन डेट, एंड डेट सर्व काही दिसेल मित्रांनो. आता इथे वेगवेगळे तीन लाईव्ह आहेत तर ते तुम्हाला इथं दिसत आहे. ठीक आहे मित्रांनो, अशा रीती तुम्हाला दिसते. ज्या ह्याला अप्लाय करायचं आहे ते तुम्ही अप्लाय या बटनावर क्लिक करायचं. आता आपल्याला सी जी एलसाठी करायचं आहे म्हणून आपण अप्लाय या बटनावर क्लिक करणार आहोत. अप्लाय या बटनावर क्लिक केल्यावर इथं काही इन्स्ट्रक्शन येतील, ते तुम्हाला व्यवस्थितरित्या वाचून घ्यायचं आणि फॉर्म फिल या बटनावर क्लिक करायचं. आता इथून बघा मित्रांनो, इथं जवळ ते एक ते अठरा कॉलम आहे, त्यामध्ये तुमचा ऑलरेडी सर्व माहिती भरली गेलेली येईल, ते तुम्हाला ते रिव्ह्यू करून घ्यायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, सर्व माहिती भरली गेलेली येईल कारण तुम्ही वन टाईम रजिस्ट्रेशन जे केलं त्याच वेळेस ही माहिती फिलअप झालेली आहे. त्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यावर आता इथं तुम्हाला तुमचा हायेस्ट एज्युकेशन टाकायचं आहे मित्रांनो. जे पण तुमचा हायेस्ट एज्युकेशन झालेलं आहे, म्हणजे शेवटचा ग्रॅज्युएशन झालेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, पी एच डी झालेली आहे, ते तुम्हाला इथं निवडायचे आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर क्वालिफाईंग एज्युकेशन सांगायचं म्हणजे डबल तेच विचारलेलं आहे, तुमचं काय झालेलं आहे. त्यानंतर ई क्यू स्टेटस. ठीक आहे मित्रांनो, आता इथं ग्रॅज्युएशनमध्ये बघा, equivalent graduation, demand graduation certificate by the arms जे असेल ते तुम्ही तुम्ही निवडू. आता ई क्यू स्टेटसमध्ये काय करायचं आहे मित्रांनो, तुम्ही पास आहात की फायनल इयरला अपेरिंग आहात हे सांगायचं आहे. आणि फायनल इयरला अपेरिंग असेल तर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला पासिंग होणं कंपल्सरी आहे. मी नोटिफिकेशनमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल आणि आय बटनमध्ये सुद्धा देईल, तिथून तुम्ही पाहू शकता. आता इथं आपल्या केसमध्ये ऑलरेडी पास झालेला आहे, त्यामुळे चेंज केलेला आहे मी. तुम्ही अपेरिंगसुद्धा असेल तर करू शकता. त्यानंतर कोणत्या युनिव्हर्सिटीमधून झालेला त्याचं जिल्हा राज्य निवडायचं आहे मित्रांनो. ज्या युनिव्हर्सिटीतून पास झाला तो राज्य तुम्हाला निवडायचा. त्यानंतर तुम्हाला युनिव्हर्सिटीचं नाव निवडायचं आहे. तुमच्या राज्यात जो युनिव्हर्सिटी आहे तुमचा, जिथून तुम्ही पास झाला ते तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे मित्रांनो. नेम ऑफ युनिव्हर्सिटी इन्स्टिट्यूट याच्यामध्ये. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही ते निवडून घ्यायचं आहे. ते निवडल्यावर आता आता मी जसं इथं निवडत आहे, आता तुमचं जर युनिव्हर्सिटीचं नाव येत नसेल तर ऑदर क्लिक करायचं आणि तुम्हाला युनिव्हर्सिटीचं नाव टाकायचं. त्यानंतर तुमचा रोल नंबर टाकायचा आहे, जो पण तुमचा एक्झामचा रोल नंबर होता ते तुम्ही इथे टाकायचा. आता तुमचं मार्क हे पर्सेंटेजमध्ये आहेत का सी जी पी एमध्ये आहे ते तुम्हाला इथं टाकायचे आहेत. कोणते एक मित्रांनो, काम जे पर्सेंटेजमध्ये तर असतो सी जी पी एमध्ये. आता मित्रांनो, जर समजा कोणी दोन हजार एकवीसमध्ये कोविडमध्ये पास झालेला आहे आणि त्यांच्या मार्कशीटवर पर्सेंटेज नाही, तर त्या लोकांनी काय करायचं, एन ए टाईप करायचं आहे मित्रांनो, ना एन ए कॅप्स लॉकमध्ये एन ए टाईप करायचं आणि सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. अशा रीती आपले ही इन्फॉर्मेशन झाली. आता ॲडिशनल डिटेल्समध्ये अजून काय भरायचं आहे, तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन आहात का, आर्म फोर्समध्ये सर्व्हिस केलेला आहात का, असेल तर येस, नाही तर नो. त्यानंतर तुम्हाला वयामध्ये सूट हवी आहे का, हवी असेल तर येस, नाही तर नो. ठीक आहे मित्रांनो, do you want to make a personal information available for accessing job, म्हणजे तुमची जे पर्सनल माहिती आहे ते जॉब ॲक्सेस करण्यासाठी तुम्ही देऊ इच्छिता का, येस किंवा नो. ठीक आहे मित्रांनो, रिलॅक्सेशन त्यांनाच भेटतो जे कॅटेगरीमध्ये येतात, जसे की मी तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये क्लिअरली मेन्शन केलेलं होतं आणि समजवलेलं होतं. तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या व्हिडिओ, त्याच्यामध्ये क्लिअरली समजवलेलं आहे. समजा तुमचं वय अधिक झालेलं आहे आणि तुम्हाला रिलॅक्सेशन म्हणजे सूट हवी आहे तर तुम्ही ते निवडू शकता आणि ते कॅटेगरीसाठी आहे मित्रांनो. ठीक आहे, हे सर्व भरून घ्या, सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यावर आता आपल्याला काही अजून ॲडिशनल इन्फॉर्मेशनमध्ये फॉर्म भरायचा आहे. त्याच्यामध्ये आता तुम्हाला तुमचा एक्झाम सेंटर निवडायचा आहे, तीन एक्झाम सेंटर निवडायचे, जे पण असेल ते व्यवस्थितरित्या तुम्हाला तीन एक्झाम सेंटर तुमच्या जवळचे किंवा तुम्हाला जे सोयीस्कर असेल ते प्रेफरन्सनुसार वन टू थ्री यानुसार निवडायचं. आता तुम्ही दिव्यांग आहात का ते इथं सांगायचं आहे. आपण आता इथं मला दाखवत नाही आहे कारण मी रजिस्ट्रेशन करते वेळेस दिव्यांग आहे का नाही हे विचारलं होतं आणि नाही ऑप्शन सिलेक्ट केला, आणि असेल तर मग तुम्हाला हे इन्फॉर्मेशन भरून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आता पंचवीस पॉईंट तीनमध्ये एक कॉलम विचारलेला आहे की तुम्हाला लिखाण कामासाठी कोणी मदतगार हवं आहे का, हवं असेल तर येस करायचं, नाही तर नो करायचं. त्याचीसुद्धा अट मी सांगितलेली आहे, नोटिफिकेशन ते पाहू घेऊ शकता. आणि बाकीचं आता काय बघा, are you applying for the post of junior static officer, ठीक आहे मित्रांनो, आणि are you applying for the statistic investigator grade two. मित्रांनो हे दोन पदं वेगळे आहे, याच्यासाठी क्वालिफिकेशन वेगळे आहे. बाकी सर्व पदांसाठी डिग्री कंपल्सरी आहे, पण ह्या दोन पदासाठी डिग्रीसोबत एक काही अजून ॲडिशनल आहे रिक्वायरमेंट, ते मी पूर्ण नोटिफिकेशनमध्ये डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे, ते तुम्ही पाहून घ्या, त्याच्याशिवाय याला काही हे करू नका. आणि इथं तुम्हाला ज्या पोस्टला अप्लाय करायचं आहे त्याला दोन वेळेस येस या बटनावर दाबायचं आहे मित्रांनो. अशा रीत्या तुम्ही हे दोन्ही काम करू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्ही एकदा क्लिअरली नोटिफिकेशन पाहून घ्या, नोटिफिकेशनचा व्हिडिओ पाहून घ्या, ज्याच्यामध्ये स्पष्टपणे प्रत्येक गोष्ट समजवलेली आहे. तर आता आपण पुढे जाऊया. आता मित्रांनो आपल्याला इथं एक आपली लाईव्ह फोटो अपलोड करायची आहे. नंतर जर तुम्ही लॅपटॉप किंवा कम्प्युटर वापरत असाल तर तुम्ही वेबकॅमनं लाईव्ह फोटो कॅप्चर करू शकता. समजा जर तुमचा जो फोटो किंवा लाईव्ह हे नसेल, ते मोबाईलनं भरत असाल तर कॅमेरा ॲक्सेससुद्धा देऊन करू शकता. ठीक आहे मित्रांनो, तसंसुद्धा तुम्ही लाईव्ह फोटो अपलोड करू शकता, जसं मी आता करत आहे. आणि समजा तुमच्या जो नाही आहे, ठीक आहे मित्रांनो, तुमचा जो वेबकॅम नाही आहे किंवा तुमचा ॲक्सेस होत नाही आहे, तर जो तुम्हाला क्यू आर कोड दिसत आहे तो क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करून एस एस सीचा एक मोबाईल ॲप्लिकेशन आहे तो तुम्ही डाउनलोड करून तिथं आपले युजर I D password टाकून तिथून तुम्ही लाईव्ह फोटो कॅप्चर करू शकता. ठीक आहे मित्रांनो. आणि एस एस सीच्या या वेबसाईटवर एक प्रॉब्लेम येत आहे मित्रांनो, तुम्ही जेव्हा फोटो कॅप्चर करता काही जणांचं एका वेळेस कॅप्चर होत आहे तर काही वेळांचं दोन तीन वेळेस कॅप्चर होत नाही आहे, म्हणजे ते म्हणत आहे की फ्रेममध्ये तुमची फोटो नाही, तर एक दोन तीन वेळेस वेगवेगळ्या अँगलनं जवळपास मोबाईल करून फोटो क्लिक करा जेणेकरून तुमचा फोटो अपलोड. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, तुमचा जो बॅकग्राऊंड आहे ते एक पर्टिक्युलर कलरमध्ये असू द्या, म्हणजे प्लेन असू द्या, वेगवेगळे कलर किंवा वेगवेगळं बॅकग्राऊंड नसायला हवं. ठीक आहे मित्रांनो, अशारीत्या तुम्ही फोटो अपलोड करून घ्यायचे आहे मित्रांनो. आणि जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की एस एस सीचं ॲप्लिकेशनसुद्धा आलेलं आहे आणि जर तुम्हाला ॲप्लिकेशनला फॉर्म भरायचा पाहायचा असेल, कसं पाय भरायचा तो माहीत कर माहिती करून घ्यायची असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा, त्याच्यावर व्हिडिओसुद्धा मी नक्की बनवेन. आता माझी फोटो अपलोड झालेली आहे मित्रांनो, अशा रीती तुम्हाला सुद्धा फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आता एक अजून एक इन्फॉर्मेशन भरायची आहे, ते म्हणजे आपली सिग्नेचर अपलोड करायची आहे. ठीक आहे मित्रांनो, सिग्नेचर अपलोड करण्यासाठी आपल्याला काही माहिती द्यावी लागणार आहे, म्हणजेच त्याची काय साईज असेल मी तुम्हाला ते माहिती देतो मित्रांनो. तर इथं बघा मित्रांनो, सिग्नेचर अपलोड करण्यासाठी तुम्हाला दहा के बी ते वीस के बीच्या आत तुमची सिग्नेचर असायला हवी, जे पी जी फॉर्मॅटमध्ये असायला हवं, त्याची रुंदी आणि लांबी किती असायला हवं ते सुद्धा सांगितलेलं आहे आणि रिव्हॉल्युशन डी पी तीनशे डी पी आयमध्ये असायला हवं आणि फोटो ही ब्लर नसायला हवी असं सांगितलेलं आहे. आता मी तुम्हाला त्याचे प्रॉपर्टीज दाखवतो माझ्या सिग्नेचरचे, अशा प्रकारे तुम्ही सुद्धा करू शकता. हे बघा मित्रांनो, पंधरा के बीचा माझा सा साईन आहे, जे पी जी फॉर्मॅटमध्ये आहे, डायमेन्शन किती आहे चारशे सत्तर ते दोनशे पाच पिक्सल आहे मित्रांनो. तिथे सेंटीमीटर सांगितलेलं आहे, ते पिक्सल आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला एवढ्या पिक्सलमध्ये कन्वर्ट करून घ्यायचा आहे आणि ओ हे फाईल अपलोड करायचे आहे, सहजरित्या अपलोड होऊन जाईल कुठल्याही एररशिवाय. हे झालं आता मित्रांनो आपल्या सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचा. सेव्ह अँड नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यावर थोडा वेळ लोड खात आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला आता पुढील इन्फॉर्मेशन, तुमचा पूर्ण फॉर्म जो पण असेल तुम्ही भरलेला तो तुम्हाला प्रिव्ह्यू करण्यास सांगेल. ठीक आहे मित्रांनो, पूर्ण फॉर्म प्रिव्ह्यू करून घ्यायचा, एकदा व्यवस्थितरित्या पाहून घ्यायचे सर्व माहिती. जर काही करेक्शन असेल तर आत्ताच करून घ्यायचा, कारण सबमिट झाल्यावर पुन्हा करेक्शनला त्यांनी तारीख दिलेली आहे त्यानुसार तुम्ही करू शकता, पण एकदा आपली खात्री म्हणून आपण करून घ्यायचं आणि गो बॅक करून तुम्ही चेंज, नाहीतर सेव्ह नेक्स्ट करायचा. आता इथं तुम्हाला डिक्लेरेशन द्यायचं आहे, माझा फॉर्म सगळं व्यवस्थित आहे, I agree या बटनावर क्लिक करायचं आणि जो कॅप्चर कोड दिसत आहे तो कॅप्चर कोड तुम्हाला व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं. सबमिट या बटनावर क्लिक केल्यावर जे व्यक्ती ओपनमधून आहेत किंवा ज्यांना फीस लागणार आहे त्यांना पेमेंटचं ऑप्शन उघडेल. आता माझ्या केसमध्ये रिझर्वड असल्यामुळे मला फीस लागत नाही, जसे की महिला, महिला असतील किंवा आर्म फोर्समध्ये असतील किंवा विकलांग, ह्या लोकांना फीस लागत नाही आहे किंवा एस टी किंवा एस सीमध्ये जे असतील कॅटेगरी त्यांना फीस लागत नाही. माझ्या केसमध्ये फीस लागत नाही, पण माझा व्हेरिफिकेशन पेंडिंग आहे मित्रांनो, तर हे पेंडिंग अप्रूव्हल व्हायला पाहिजे आणि इथून तुम्ही प्रिंट ॲप्लिकेशन करू शकता. हे पेंडिंग जे आहे ते तुम्ही गो टू डॅशबोर्ड याच्यामध्ये जाऊन पाहू शकता. तुमच्या माय ॲप्लिकेशन या याच्यामध्ये तुमचं ॲप्लिकेशन झालेला पेंडिंग आहे का अप्रूव्हल झालेलं ते तुम्ही पाहू शकता आणि कन्फर्म करून घ्या मित्रांनो. ठीक आहे, हे कन्फर्म करणं खूप गरजेचं आहे. जरी तुम्हाला पेमेंट लागत नसेल तरी तुमचा जो अप्रूव्हल व्हायला पाहिजे तुमचं ॲप्लिकेशन. आणि जे व्यक्ती कॅटेगरीमध्ये येत नाहीत, ओपनमध्ये येतात ज्यांना किंवा ज्यांना फीस लागते त्यांनी आपली पेमेंट करायची. ऑनलाईन मोड असेल ज्याच्यामध्ये तुम्ही यू पी आय किंवा फोनपे किंवा गुगल पे याच्या सहाय्याने सहजरित्या पेमेंट करू शकता. क्रेडिट कार्ड, नेट बँकिंग हे सुद्धा ऑप्शन असतील, तुम्ही पेमेंट करून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला प्रिंट ॲप्लिकेशनचा ऑप्शन येईल, तुम्ही प्रिंट ॲप्लिकेशन करून बाकी सर्व प्रोसेस ही सेम असेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कॉमेंटमध्ये सांगा. काही प्रॉब्लेम असतील तर शंभर टक्के तुम्ही कॉमेंटमध्ये विचारा, मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर नक्की देईन तुम्हाला. आणि आपल्या इतर मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा फॉर्म भरण्यासाठी कोणत्याही ऑनलाईन सेवा केंद्र किंवा कम्प्युटर शॉपला जाण्याची आवश्यकता पडणार नाही. तर पुन्हा एकदा भेटूया मित्रांनो, तेव्हापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच नव नवीन नोकरी आणि सरकारी योजना आणि जी आर संदर्भातील व्हिडिओ तुम्हाला इथं पाहायला मिळत राहतील. तो आपण मग पुन्हा एकदा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, राम राम माते.